आता आम्ही प्रगती एक्सप्रेसने निघालोय पुण्याला. साहिलचं Kelvan आहे. मनीताईने साहिलचं Kelvan ठेवलेलं आहे, तिकडे आम्ही आता निघालोय. साहिल, तन्वी, प्रांजल, हे जितके आई आणि सोहम पण आलेला आहे. सावकाश सावकाश. पुण्याला मनीताईच्या बिल्डिंग जवळ पोहोचलेलो आहेत आम्ही आता.
इकडे थांबा, आम्ही तुम्हाला.
तर आता आम्ही आलो आता बिल्डिंग मध्ये. हे नायर साहेब पण आहेत आपल्याबरोबर. इथे आता केळवणची तयारी झालेली आहे असं वाटतं, सगळ्यांना बोलवलेलं आहे.
हॅलो,
ताई आमच्या स्वागतासाठी आलेले आहेत.
हॅलो, चला जाऊ.
ताई आलेल्या आहेत. कुलदीप काय,
welcome welcome. नमस्कार नमस्कार.
आता आलो टेरेस वरती. हा हा हा, काय सुंदर वातावरण आहे. हा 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 हा. इथे शेजारीच आहे विश्रामबाग वाडा. आपण सकाळी आता शूट करूया व्यवस्थित. आता केळवणाची तयारी चालू आहे तिकडे. आता बघूया कसे काय तयारी होते ती.
हा ना, होय, खरोखर. हा हा, खरंच खरंच. हाय, कशा आहेत?
कसं वाटतंय?
एकदम मस्त.
कशी वाटली तयारी सगळी केळवणाची?
जोरदार एकदम.
याचं सगळं श्रेय कोणाला जाणार आहे? साहिल आणि तन्वीचा केळवणासाठी केकची सुद्धा अरेंजमेंट केलेली आहे. हाय, कशी आहे? हे एकदम आपले काय बोलतात ते फेवरेट पर्सन. हा ये ना तू नक्कीच.
होय, थंड घ्या जरा.
अरे वा वा वा, खूप छान पोस्ट दिलेले आहेत. Special person mister Girish Homkar. काय मग गिरीश, कशी झाली तयारी सगळी? खूप छान झालं. हा.
सगळ्यांनी साहिल तन्वीबद्दल काहीतरी बोलणार आहे, त्याला इच्छा आहे बोलायची.
येस.
नाही नाही नाही, बंद नाही होणार.
हा, तर मग आता साहिल काहीतरी बोलतोय.
पहिला तन्वी सुरुवात करणार आहे.
नाही नाही नाही, आधी साहिल कुठे करतोय?
आणि ताई यांना ती पद्धत सांगितली ना, केक कापल्यानंतर नाव घ्यायचं असतं ते
तुझंच नाव तू बोललेला तोच घेणार.
पुण्यामध्ये पद्धत.
तू बोललेला ना माझ्या लक्षात आहे अजून.
हा, ठीक आहे.
हा चालेल चालेल, चला.
लवकर लवकर, चल चल, स्टार्ट स्टार्ट.
चोपरे, जसं तू तिला भेटलाय, what do you feel about her?
हा हा, कसे काय तुमची भेट कशी झाली?
स्टारबक वाला किस्सा सांगतो ना.
आमची भेट झाली फ्लेवर्स मध्ये, सॉरी, हा फ्लेवर्स मध्ये सफाळ्याला भेट झाली, मग बोललो,
अच्छा, हा
लव्ह मॅरेज आहे.
मग झालं.
झालं. अरे किती किती शॉर्टकट लव्ह स्टोरी आहे यार.
अरेंज मॅरेज आहे की लव्ह मॅरेज आहे?
हा
तर आमचं आता अरेंज मॅरेजच आहे, पण ते सध्या कन्वर्ट होऊन लव्ह मॅरेज मध्ये झालेलं आहे.
सॉरी.
तर आता बोलू नाही शकत की अरेंज मॅरेज राहिलंय.
हा हा हा, म्हणजे आज आणखी काहीतरी प्रश्न विचार जरा वेगळा. हा हा.
हा,
Best moment.
best moment, special moment,
Special moment.
दोन्ही दोन्ही.
engagement.
जेव्हा आम्ही दोघंच गेलेलो फिरायला तेव्हा.
सगळे होते.
सांगू शकत नाही शब्दामध्ये.
Engagement day special moment, proposal.
अच्छा, पहिला प्रपोज कोणी केलं?
मी
हा, टाळ्या टाळ्या टाळ्या, जोरदार टाळ्या.
एवढे सगळे मोमेंट,
अच्छा, तन्वी काहीतरी, तन्वी बोलवती मी ट्रेन मध्ये की काहीतरी बोलणार आहे.
एवढ्या सगळ्या मोमेंट्स मधले तुमचा सगळ्यात स्पेशल मोमेंट कुठला आहे ते सांगा त्यातले.
हा, ते पिक्चर.
ए साहिल, पप्पूचा एक क्वेश्चन आहे, तुला कसं वाटलं की हीच आपली बायको होणार आहे? होऊ शकते.
म्हणजे गिटार बिटार वाजले का?
ते बघितल्यावरच वाटलं ना.
हा यार, ए बरोबर बरोबर आहे.
झाला झाला.
खूप खूप सुंदर. पप्पू भाऊंनी खूप सुंदर प्रश्न विचारलेला आहे.
फ्लेवर्स में फूटा इसमें का बर्थडे में ये फर्स्ट मीट है, फर्स्ट गर्ल
हा, पण स्पेशल असं नाही मी विचारत आहे, ह्याच्यातला स्पेशल कुठलं ते सांग रे.
एंगेजमेंट.
मला वाटलं स्टार बघवाला असेल.
म्हणजे हा स्पेशल डे होता काय?
यस, खुशी देखो.
हा,
या दोघींना जवळजवळ बसल असं.
काही नाही, सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण केल्याबद्दल सगळ्यांनी आवर्जून पुण्यात आले आणि विशेष म्हणजे तन्वी पहिल्यांदा पुण्यात आली आहे, तिचं प्रथम स्वागत आहे. आणि तिला होप सो आमचं घर, आमची लोक, आमचा सगळा परिवार आवडला असेल, डेकोरेशन आवडलं असेल आणि ती तर आम्हाला सगळ्यांना आवडले. त्यांना ऑल the best, congratulation.
ए पुन्हा पुन्हा एकदा मी
केली ना, जे डेकोरेशन केलंय ना तन्वीच्या केळवणासाठी, तन्वी आणि साहिलच्या केळवणाला खूप सुंदर आहे. म्हणजे बोलतात ना, बघूनच मन असं भरून आलेलं आहे डेकोरेशन बघून. आणि सगळ्यांचा बोलतात मनापासून धन्यवाद की त्यांनी हे सगळं केलंय. आणि तन्वी बद्दल काय बोलायचं, तन्वी तर खूप सुंदर, सुशील आणि बोलताना प्रेमळ आहे. बस ती जशी दिसते तसंच तिने शेवटपर्यंत आमच्यासोबत राहावं, सगळ्यांना धरून राहावं, हीच मनापासून इच्छा आहे. सगळ्यांवर प्रेम करत आणि सगळ्यांचा रिस्पेक्ट ठेवणार बस.
Yes.
Entry तर एकदमच सुंदर होते, म्हणजे अनएक्सपेक्टेड होता आता तिकडे येणं. आता तन्वी बोलेल पुढचं.
सो फर्स्ट टाइमच मी इथे पुण्यात आले आणि मनी मावशींनी एवढं आणि बाकी सगळे फॅमिलींनी एवढं छान डेकोरेशन आणि आम्हाला एवढं हे केलं, त्याबद्दल thank you so much.
हा.
अरे मी काय बोलणार?
कसं वाटलं तुला ताईने डेकोरेशन केलं, कसं वाटलं?
छान छान, खूप मस्त. आणि काय बोलतात, पहिल्यांदा असं Kelvan बघितलंय, कारण आपल्या तिथे पद्धत नसते. पुण्यातली पद्धत खूप छान आहे, सुंदर आहे. सगळ्यांना thank you.
Yes yes. मावशीबाई. अरे हा हा, आता भाई भाई हा, आता भाई बोलतील.
भाई भाई.
पुण्यात असं छान दोघांचं, साहिलचं आणि तन्वीचं आगमन झालं आणि चांगलं त्यांचं स्वागत करण्यात आलं. तर मी संजू, मनी, कुलदीप, सगळे सगळे पूर्ण फॅमिली, सगळ्यांचे हार्दिक हार्दिक आभार. असाच प्रेम करत राहा सगळ्यांवर, आपण पण तसंच प्रेम करत राहू सगळे एकमेकांवर.
वहिनी आपल्याला बोलतील आता.
Happy Kelvan. Cake one. Happy cake one.
Thank you, thank you.
मी बोलले ना, बघितलं बरोबर. एकमेकांना फुलांची आंघोळ.
हे इकडं बघा.
काय होतं त्याला?
गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली. सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली. सजणी मैत्रिणी जमल्या अंगणी चढली तोरण मांडवदारी. किन किन कांकण रुणझुणू पैंजण, सजली नटली नवरी आली. गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली, नवरी आली. सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली. नवऱ्या मुलाची आले हळद ही ओली, ओ हळद ही ओली लावा नवरीच्या गाली. हळदीन नवरीचा अंग माखवा, पिवळी करून तिला सासरी पाठवा. सजणी मैत्रिणी जमल्या अंगणी, चढली तोरण मांडवदारी. सासरच्या ओढीनही हसते हळूच गाली ग पोरी नवरी आली. सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली.
सासरी मिळू दे तुला माहेराची माया, माहेराच्या माये संग सुखाची ग छाया. भरून आला डोळा जोड जीव झाला, जड जीव झाला लेक जाय सासरा. किन किन कांकण रुणू झुणू पैंजण, सजली नटली नवरी आली.
आनंदाच्या सरी तुझ्या बरसू दे घरी दारी व पोरी सुखाच्या सरी. नवराई माझी लाडाची लाडाची ग, आवड हिला चंद्राची चंद्राची ग.
नवराई माझी लाडाची लाडाची.
ग औरा हिला चंद्राची चंद्राची ग नवराई माझी नवसाची नवसाची ग अप्सरा जशी इंद्राची इंद्राची ग ग ग ग ग.
सुनियो जी इसको रखियो जतन से, बड़ी नाजुक है नाजुक है नाजुक कली है अनमोल, कली है अनमोल। आओ जी आओ ठुमका लगाओ, जरा बहको जी बहको जी बहको, खुशियों के बाजे ढोल, खुशियों के बाजे ढोल।
आंखों में इसके इशारे बड़े नखरीले नखरीले नखरीले, सपनों के लाखों नजारे, सारे रंगीले रंगीले रंगीले.
बौराई चली शर्माती घबराती वो, पिया के घर इठलाती बलखाती वो, सुरमई नैना छलकाती छलकाती वो, पिया के घर भरमाती सकुचाती वो.
ए गुलाबाची कली बघा हल्दीन माखली, आली लाली गोऱ्या गाली उतू उतू चालली, नटून थटून लाजते जणू चांदणी, नटून थटून लाजते जणू चांदणी.
गुलाबाची कली बघा हळदीन माखली, आली लाली गोऱ्या गाली हुतू हुतू चालली.
कुणा संगे कुठे कशी कधी कधी कळेना, कुणा संगे कुठे कशी कधी कधी कळेना, कुण हळूवार गाठ रेशमाची बांधतो, कुण हलकेच तार काळजाची छेडतो, कधी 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 देतो कोणी नजरेचा इशारा, कुणी हरपून देह भान त्यात गुंततो, कुणी हरपून देह भान त्यात गुंततो.
गुलाबाची कली बघा हळदीन माखली, आली लाली गोऱ्या गाली उतू उतू चालली.
जुळता का नाता स्वतः जन्माचा स्वर्गात पडते दिस सारा वाई गा सोन्याचं होई गा होतात चांदीच्या राती गा. जगणं अवघा बदलून जाई कसं जगण्याला येई गोडी मोठी गा. हे सुख गा सुख गा सुख गा सुख गा सुख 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 सुख. लहरे गा फाळी उन्हाट मन माझं वाऱ्याचं ग निसटे ग हातून आलं दमन माझं पाऱ्याचं ग. थोडी थोडी करता का खोडी थोडी थोडी करी मनमानी.
ऐका ऐका ऐका.
आहेस.
नावाची काय बिशात, साहिल माझ्या खिशात.
ये बढ़िया था, ये बढ़िया था.
हे यांची क्रिएटिव्हिटी आहे ही.
ये षड्यंत्र के पीछे यही चेहरा है, ये षड्यंत्र के पीछे इसका.
भाऊजी, ह्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
मी खिशात कधी बसलो नाही. मी खिशात कधी बसलोच नाही, मला माहित.
तर मी आता पाय
थोडं थोडं धिट काय होय थोडं थोडं गोंधळून जाई मन आपल्याच मस्तीत आपल्याच धुंदीत वाहे ग.
जुळली गाठ ग सजली वाट ग, जुळली गाठ ग सजली वाट ग, जुळली गाठ ग सजली वाट ग, जुळली गाठ ग सजली वाट ग.
एकंदरीत आपला केळवणाचा प्रोग्राम एकदम झकास झालेला आहे आणि सर्वांनी खूप सुंदर तयारी केलेली आहे. स्पर्श, क्या बोलेगा इसके बारे में तू?
मैं आज होस्ट हूँ ना, हमेशा रिसीविंग एंड में रहता हूँ तो अलग अलग फीलिंग है, अलग फीलिंग है.
यस, कुछ तो अलग फीलिंग. Yes. काय मजा, कशी झाली तयारी एकदम?
Same same.
म्हणजे तू काय बोलायचंच नाही.
नाही, मी खूप एक्सायटेड होते कारण मी असं हा, मी सगळ्यांना हा ते खाल्लं मी खूप जास्त ना, तर मला असं होतं की मी हा.
आज भरवले. आज भरवले. येस.
रंग हे ओले लाविले डोळ्याने त्याने किती अजिबाला, माझे डोळे घडी घडी कसे ठाई ठाई पाय त्याला, मनात माझ्या त्याच्याच स्वप्नाच्या वाटा, त्याच्याच आशा गो माझ्यावरी येईना या मना गाय.
मस्त मस्त झालं.
बस. Thank you.
त्याच्या विना राहू सांगना कशी दाटे ओरात का हुरहुर ही अशी.
सनईचे घुमले सूर दारी, आली बाई सजणाची स्वारी, घडीला या साखरेची गोडी, सुख मावे ना ग बाई उरी, फिटे हाऊस डोळ्यांची घडी ही सोन्याची आली ग. गगनात साता जन्मात स्वर्गात पडकी गाठी ग, विस्तार बाई ग सोन्याचं होई ग, होतात चांदीच्या राठी ग, जगणं अवघं बदलून जाई, तसं जगण्याला येई गोडी मोठी ग. हे सुख ग, सुख ग, सुख ग, सुख ग, सुख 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 सुख. जुळली गाठ सजली वाट, जुळली गाठ सजली वाट, जुळली गाठ.